तर हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि आत्ता सकाळी 10ला 10 मिनटं बाकी आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत मार्केटला. पहिले मार्केटला जाणार आहोत, कारण तिथं ना आम्हाला साड्या आणि ड्रेस बघायचे होते. तर दीदी बऱ्याच दिवसापासून बोलत होत्या की छान आलेले आहेत तिथं, छान आलेले आहेत, भरपूर व्हरायटी आहे. तर आम्हाला तिथं जायचं होतं. आणि तिथून पुढं मग मला ना प्रांशू स्कूलमध्ये गेलेला आहे, तोपर्यंत वेअर हाऊसला जायचं होतं. तर आम्ही जाणार आहोत पहिले मार्केटला आणि मार्केटहून आल्यानंतर मला तिकडं जायचं आहे. प्रांशू येईपर्यंत सर्व माझे कामं झाले पाहिजे या हिशोबाने मला कामं करायचे. तर मी निघाले आणि दूधवाले मामा आले. त्यानंतर मग दूध गरम करायचं राहिलं होतं. मग मी म्हटलं दूध खराब होऊन जाईल, कारण काल आणि परवाच्या दिवशी दोन्ही दिवस उशीर झाला दूध गरम करण्यासाठी, तर दोन्ही दिवस दूध खराब झालं. तर दूध खराब झाल्यानंतर मग मुलांना पण स्कूलमध्ये जाताना सकाळी तसंच जावं लागतं. तर त्यामुळं दूध पहिले गरम करून घेते आणि निघतो आम्ही. चला, इकडे दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं मी. छान असं दूध गरम झालेलं आहे. तर आता मी निघते, चला.
बघ बरं.
नाही झाला खराब अजून.
पण आता थोडा तरी कवर जाळ
पण जाळे, थोडी थोडी जाळी झाल्यासारखे वाटायले.
ते दाखिला जरी करतात येणारच ते. हां, आपल्या म्हणण्यावर थोडंच घेतात ते. उगं एखाद्याला असं आहे म्हणून दाखवायचं बाबा.
तिकडे एक गाडी होती ना वाटतं पलीकडून?
आहे ना शटरपाशी.
मग ती बघायचं नाही का?
दोन आहेत हा, मग आता त्या नाही आहेत हा, त्या बरोबरच्या आणि हे लई जुनं आहे. हे आधी जुन्याच आहे या दोन गाड्या.
जेवढं जुनं होतं का ते ना राईट, तेवढं दोन.
ह्या किती, तीन गाड्या आहेत वाटतं ना?
दोन आहेत ह्या.
जुन्या काढल्या त्याने.
ह्या दोन आहेत हा. 12-12 टन आहे. आता किती होते कोणाला ठाव. 24 टन आहे. <laughs> किती महिने झाले? बघ बरं. तेव्हाच कळतं. 27 महिन्याच्या वरी झाले त्या.
23, 24, 24 महिने झाले. 24 मध्ये आणि वरचे 6, 28 महिने झाले. ते नाही, संकट माल दिसायला.
संगचाच माल आहे. याचं काळं पांढरं करायचं. मी म्हणलं की त्याच तवाचाच का? त्याच माणसाचा?
टोटल मिळून आहे सगळं.
नाही ना, याच्या बरोबरचा त्याचा आहे का नाही जुना?
नाही, रिकामी झालेत वाटायला. इथला लॉट एक गेला वाटतं ना?
हे पहिलेच गेला, ते मागायच्या आधीच गेलेलं. तुम्ही गेल्याच्या आलते का तेव्हापासून फक्त आता त्या गाड्या गेल्या, त्याच्या तीन गाड्या गेल्या तिथल्या. एक इथली गेली, दोन इथले गेल्या.
हा, एवढंच खुलं झालं.
हा, तेवढंच झालं.
आणि सगळं सोयाबीनच आहे, दुसरं काहीच नाही.
काहीच नाही, सोयाबीनच आहे.
अरे बरं ना.
2 महिन्याआधी फक्त तीन गाड्या गेल्या. मला 2 महिने काहीच होतं, हे आताच्या 3 दिवसात गेल्या फक्त. ती बी ते जरा.
हा, इकला नाही, मिक्सर आहे.
नाही नाही, हे एक आहे ना, हे आहे ना आपलं.
दोन्ही.
दोन्ही एकातच आहे.
दोन्ही एकात आहे समजा, हे आणि हे.
हा, हे आणि हे. चला, बाहेरच चला.
हे इकडे घ्यायचं का?
हा, घेऊ द्या ना तिकडच्याच.
नाही, ते नऊ हे, हे जुनं. हे आपल्याला आधी हे काढायचं. याचं हे काढायचं, त्याचा आणि याचा वर्षाचा फरक आहे. याला 28 महिने वाजे.
किरायाच भरत बसायचं काम आहे.
2 वर्ष 3 महिने झाले बाबा, लय महागात. आपली राखच लावली सगळी. जाळं व्हाले गेला पण.
ठीक आहे.
हो.
जाळ लागलं ठीक आहे.
होय, ते पहिला जाळं लागलं होतं का नाही?
जाळं लागलंय.
हो, जरा जरा हा सर लागलं देखा.
जरा जरा मात्र नाही.
जे जुना माल आहे का त्याला?